ब्रेकनंतर आपणा सर्वांचं स्वागत. नाशिकच्या हनी ट्रॅपची सीडी आमच्याकडे आहे असं काँग्रेसचे गटनेते विजय वडेट्टीवारांनी दावा केलाय. मुख्यमंत्री म्हणाले होते हनी ट्रॅप प्रकरण घडलंच नाही, मागची सत्ता ही त्याच सीडीमुळे पालटली असं देखील वडेट्टीवार यांनी म्हटलंय. वेळ येईल तेव्हा तिकीट लावून सीडी दाखवू, विशिष्ट निमंत्रितांना बोलावलेलं लागेल एवढा भक्कम पुरावा आमच्याकडे आहे असं देखील वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
हनी ट्रॅपवरून हनी नाही ना ट्रॅपही नाही असं मुख्यमंत्री म्हणाले, पण त्या संदर्भात फार मोठा माहिती सरकारकडे आहे, विरोधी पक्षनेत्याकडे आहे. शिंदेंचं सरकार जे काही सत्ता पालट झाली ती सत्ता पालट ते सीडीमुळेच झाली, एवढा मोठा ते प्रकरण आहे. अनेक ऑफिसर, अनेक I S A असतील, अनेक माजी आजी जे काही आहेत त्याच्यात खूप मोठी माणसं आहेत, त्यावर काही अधिक बोलण्याची गरज नाही. ते ज्यावेळेस आम्ही दाखवू त्यावेळेस मग आम्हाला तिकीटच लावावे लागेल दहा वीस हजार रुपयाची, आणि ते तिकीट लावूनच ते सगळं चित्र दाखवावं लागेल. पण ते निमंत्रित आणि विशिष्ट लोकांनाच बोलावं लागेल, कारण एवढा भक्कम पुरावा त्या ठिकाणी आहे.
आणि याच संदर्भात अधिक बोलण्यासाठी काँग्रेस नेते nana patole हे सध्या आपल्यासोबत आहेत. पटोलेजी, आपणही विधानसभेत दावा केला होता आणि आता वडेट्टीवार यांनी देखील म्हटलंय की माझ्याकडे सीडी आहे आणि वेळ आल्यावर ती आपण दाखवू, यावर आपली प्रतिक्रिया काय?
बघा, सोमनाथ सूर्यवंशीच्या आईनी, त्या विधवेनी ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री धडधडीत खोटं बोलले विधानसभेमध्ये,
हो,
हे जे वक्तव्य केलं, त्या आईचे अश्रू सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री समजू शकत नाही.
हं.
याचा अर्थच मुख्यमंत्र्यांनी काल दिलेलं सगळं भाषणच हे खोटं होतं, खोटारडं होतं, हे स्पष्ट होतंय. आपल्याला माहितीसाठी मी अनेकदा सांगितलंय की महाराष्ट्रातले काही वरिष्ठ अधिकारी, काही मंत्री या हनी ट्रॅपमध्ये आहेत. त्याचे केंद्रबिंदू नाशिक, ठाणे आणि मुंबई याचा आहे.
हो. हं.
आणि आम्हाला कोणाचं चरित्रहनन करायचं नाही आहे. मी वारंवार सांगतोय की महाराष्ट्रातले महत्त्वपूर्ण दस्तऐवज या हनी ट्रॅपमुळे त्या ठिकाणी असामाजिक तत्वांच्या हाती गेलेले आहेत आणि त्याचा परिणाम महाराष्ट्राला भोगावा लागणार आहे.
हं.
महाराष्ट्राला एक धोका निर्माण झालेला आहे आणि ती गोष्ट आम्ही विधानसभेच्या माध्यमातून सरकारला सांगत होतो.
बर.
मी ज्यावेळेस पेन pen drive दाखवला त्यावेळेस अध्यक्षांनीच म्हणलं नाही नाही नको नको नको, ते आपल्या जवळ ठेवा.
अ, हं. हो.
म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की मी सरकार त्यावेळेस मागितलं अध्यक्षाला असतं तर मी देऊन टाकला असता.
हं.
मूळ प्रश्न आहे की ते त्याला जाहीरपणे आम्हाला सांगता येत नाही, दाखवता येणार नाही, कारण की अनेक कुटुंब उद्ध्वस्त होतील त्याच्यामध्ये.
विजय वडेट्टीवारांनी सांगितलं त्यांच्याजवळही असेल माहिती, त्याच्यामध्ये दुमत नाही.
हं.
पण मूळ प्रश्न असा आहे की मुख्यमंत्री का लपवत आहेत, तेरी भी चूप मेरी भी चूप का करतात आहेत, महाराष्ट्राचं का नुकसान करतात आहेत, आमचा प्रश्न तो आहे.
हं. हं.
आम्हाला काही तिथं आम्हाला फार प्रसिद्धीसाठी हे बोलायचं होतं असं नाही, मला काही तिथं बॉम्ब फोडायचा होता तो तसा नाही.
बर.
मला एक वास्तविकता महाराष्ट्रामध्ये आता सध्या या सत्तेचा माज जो आलेला आहे अधिकाऱ्यांमध्ये आणि या नेत्यांमध्ये, त्याच्याबद्दल, आणि हे पाप कुठून सुरू झालं तर जेव्हाचं हे समृद्धी मार्ग जे सुरू झालेला आहे त्याच्यामध्ये अधिकारी आणि नेत्यांनी आपल्याला त्यांची समृद्धी झाली आणि या समृद्धीतून ते पाप घडलेलं आहे.
हं. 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 हं.
फडणवीसांनी जी भूमिका मांडली की तो कार्यकर्ता काँग्रेसचा आहे, तो पंचवीस वर्षाच्या पहिले एक महिन्यासाठी काँग्रेसमध्ये होता, त्याचं खोटं बॅनर दाखवून काँग्रेसला बदनाम करायला ते निघाले. अहो तो आता भाजपमध्ये आहे आणि आता या भाजपच्या सरकारनंतर तीन हॉटेल बांधलेत, एवढी कृपा आहे त्याच्यावर.
हं.
आणि आम्ही मी तर विधानसभेत सांगितलं नव्हतं कोणता हॉटेलचा मालक आहे, कोण ॲडिशनल कलेक्टर आहे, मी कधीच बोललो नाही.
हं.
मग फडणवीस का बोलले की तो ते फोटो दाखवला, ते हॉटेल दाखवलं पंचतारिका आणि तो ॲडिशनल कलेक्टरचा भाग, म्हणजे हनी ट्रॅप झालेला आहे.
बर.
एकीकडे खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं, जी भूमिका फडणवीसांनी काल विधानसभेत केलेली आहे. आणि म्हणून सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने सुद्धा पोस्टमॉर्टम रिपोर्टच्या बाबत माननीय हायकोर्टाने संभाजीनगरच्या त्यांनी सरकारला फार ठोकलेलं आहे आणि पोलिसांच्या माध्यमातून त्याचा खून तुम्ही केला आणि मुंबईच्या तुम्ही त्याचा विसेरा पाठवून त्या ठिकाणी आम्ही तो रिपोर्ट आणलेला आहे असं सांगतात आहे.
हं. हं.
हो, तिथं संभाजीनगरमध्ये होता ना व्यवस्था, तुम्ही का नाही केलं तिथं मुंबईचं नाव सांगताय?
हं.
म्हणजे लपवण्याचं काम कितीतरी त्याला मर्यादा असतात. कोणाला पाठीशी घालताय तुम्ही? राज्याचे मुख्यमंत्री आहात, कोणी एका पक्षाचे नाही आहात.
हं.
या राज्याच्या जनतेचं संरक्षण त्यांची जबाबदारी आहे. पण असं असं असं
हो, पटोलेजी, जसं वडेट्टीवार म्हणतात की वेळ आल्यावरती आम्ही ही सीडी दाखवू, तसं आपल्याकडेही पुरावे आहेत, आपल्याकडे देखील नावं असतील, तर ती आपण जाहीर करणार का?
बघा, मला वडेट्टीवार साहेबांचं काय मत असेल तर मला माहीत नाही. मी आपली माझं मत मी आपलं जाहीर केलेलं आहे की मला कोणाचं वस्त्रहरण करायचं नाही.
बर.
मला माझं तर माझा माझा तो पेशा पण नाही.
हं.
मला महाराष्ट्राच्या सुरक्षेच्या बद्दलचं जे काही मला माहिती आहे ती सुरक्षेच्या बाबतचं माझा maharashtra सुरक्षित राहायला पाहिजे हे माझं स्वप्न आहे आणि मी त्याच्यासाठी काम करतो आहे. पण आता वडेट्टीवार साहेबांच्या जवळ जे असेल ते त्यांनी दाखवायचा निर्णय केलेला आहे तर तो त्यांचा इश्यू आहे, मी काही त्याच्याबद्दल काही प्रतिक्रिया देणार नाही.
हं.
पण एक गोष्ट महत्त्वाची आहे की मी जी भावना मांडलेली आहे ही माझ्या राज्याच्या हिताची मांडलेली आहे.
हं.
सरकारने याला गांभीर्याने घेतलं पाहिजे.
हे मस्करीमध्ये, थट्टा गमतीमध्ये आणि त्यांच्या सत्ता पक्षाच्या लोकांना बाका वाजवून त्यांचा जजे करायचं करायसाठी ही वेळ नाही आहे.
हं.
हे मी तुमच्या माध्यमाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना पुन्हा सांगू इच्छितो की ही बाबीला गांभीर्याने त्यांनी घ्यावं, हे माझं मत आहे.
बर, ठीक आहे पटोलेजी, आपण दिलेल्या आपण आमच्याशी बातचीत केली याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर काँग्रेस नेते nana patole हे आपल्याशी बोलत होते. त्यांच्याकडेही पुरावे असल्याचं त्यांचं म्हणणं आहे.